असेल, मराठा समाज असेल, OBC समाज असेल, दोन्ही समाजाच्या भावनेशी खेळत आहे आणि राजकीय पोळ्या भाजून घेतल्या जात आहेत असं तुम्हाला वाटतंय का?
दिसतंय ना त्याच्यामध्ये. जे मागच्याच निवडणुकीमध्ये मी असणारा सजेशन असं माझा सुझाव असा होता की राजकीय सत्ता ही सार्वत्रिक झाली तर समाजामधला सलोखा हा स्तर कायम राहतो. राजकीय सत्ता ही जर सार्वत्रिक झाली नाही आणि ती फक्त असणारा काही कुटुंबांपुरती मर्यादित राहिली तर मग सामाजिक सलोखा बिघडायला सुरुवात होतो, हे आपण आता पाहतो.
मराठा आणि OBC म्हणजे हा वाद होऊ नये आणि दोघांनाही म्हणजे आरक्षण मिळावं, यामध्ये सुवर्ण मध्य काय असू शकतं तुम्हाला असं वाटतं?
बेसिकली बीजेपी असताना हा सुवर्ण मध्य काढायला तयार आहे का? राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे दोघंही असताना ज्याला आपल्याला म्हणता येईल की हा प्रश्न सुटावा म्हणून त्यांची मानसिकता आहे का, तर मी असं म्हणेन नाही. दोघांनाही एकमेकांशी भिडवत राहणं आणि विधानसभेपर्यंत हे भिडवत राहतील अशी माझी स्वतःची धारणा आहे. कारण कुटुंबाची सत्ता ठेवायची असेल तर भिडवलं गेलं पाहिजे, पक्षाची सत्ता यायची असेल तर मग सलोख्याची भाषा होते. हा मला वाटतं मूलभूत फरक आहे, तो आपण असताना लक्षात घेतला पाहिजे.
ही जी सध्या आंदोलनं सुरू आहेत, म्हणजे जरांगे पाटलांचं आंदोलन झालं किंवा OBC एकत्र झाला, त्याचा राजकीय फायदा सुद्धा महाविकास आघाडीला झाला, ज्याचा फटका भाजपलाही आणखी तुम्हालाही बसला.
ते माझ्या मागच्या निवडणुकीचं बोलत असाल तर मागच्या निवडणुकीचं असताना जरांगे पाटील आणि OBC दोघंही आपण बघितलं तर संविधान वाचलं तर आम्हाला आरक्षण मिळणार, आणि बीजेपीची भूमिका अशी होती की आम्ही संविधान बदलणार, तेव्हा संविधानाच्या बाजूने निकाल लागला. आता कोण थांबवू शकतं, आम्ही की महाविकास आघाडी? जनतेचा कल हा महाविकास आघाडीकडे गेला ही वस्तुस्थिती.
आता लक्ष्मण हाके बोलताना म्हणाले की जर भाजपचा DNA OBC असता तर ते आतापर्यंत त्यांची दखल घ्यायला आले असते.
ते म्हणून मी मगाशी म्हणालो ना की बेसिकली भारतीय जनता पक्ष याच्या अगोदरचा असणारा जनसंघ, त्याच्या अगोदरचा असणारा हिंदू महासभा आणि त्याच्यानंतरची असणारी RSS यांनी संविधानामध्ये आरक्षण याचं अंतर्भूत असणारा जी चर्चा आहे ती चर्चा मी असताना मानतो की मूळ गाभा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो की प्रत्येक पक्षाचा.
त्यावेळेस हिंदू महासभा आणि RSS या दोघांनी असं संविधानामध्ये आरक्षण असता कामा नये ही ठामपणे भूमिका घेतली. तीच भूमिका आजही कायम आहे आणि म्हणूनच आपण बघत असाल की 400 पार संविधान बदला अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे माझं म्हणणं असं आहे की आरक्षणवादी पक्षांवरतीच विश्वास ठेवला पाहिजे ओबीसीने. हा सगळ्यात मोठा आरक्षण वाचवण्याचा भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
दादा, या आंदोलनामुळं अनेक बड्या नेत्यांची गोची झालेली आहे, कारण बडे नेते एका आंदोलनाला धावत आले, मात्र या ठिकाणी ओबीसीच्या स्टेजवर तुम्ही यायला तयार नाही. आणि लोकसभेचे निकाल बघता तर जास्त अलर्ट झाले तर राजकीय नेते, इथे गेलं तर फायदा होईल का, तिथे गेलं तर फायदा होईल, याची गणितं मांडली जात आहेत दोन्ही आंदोलनात.
ते मी मगाशी म्हणालो ना की त्याच्यामध्ये की कुटुंबाची सत्ता की सार्वत्रिक सत्ता, या आंदोलनाला.